परभणी जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारी एक तीस वर्षीय महिला होती. ती आपल्या कुटुंबासह परिवारासह त्या परिसरामध्ये त्या गावामध्ये राहत होती. मग सगळं काही सुरळीतपणाने सुरू असताना एक दिवस ती महिला जेव्हा संध्याकाळी तिच्या खोलीमध्ये रूममध्ये झोपली, निवांत झोपली, तेव्हा दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळ झाली, सकाळ सकाळी सात सुमाराचा टाईम झाला, तेव्हा गावातील एक तरुण थेट त्या महिलेच्या घरात घुसला आणि त्या महिलेच्या घरात घुसून ज्या ठिकाणी ती महिला झोपली आहे तिच्या बाजूला तिच्या अंथरुणामध्ये जाऊन झोपला. जेव्हा त्या महिलेला माहीत झालं तेव्हा त्या महिलेनं जोरजोरात आरडा केला, वारडा केला. आजूबाजूला लोक जमा झाले तर त्या महिलेच्या नातेवाईकांनी थेट जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलवर या. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे परभणी जिल्ह्यातील ब्राह्मणगाव या गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तीस वर्षीय महिला आहे. ती महिला तिच्या घरामध्ये रात्रीच्या वेळी झोपलेली असताना जेव्हा सकाळ झाली, सकाळी सकाळी सातच्या सुमारास त्या महिलेच्या घरामध्ये गावातीलच एक अमोल नावाचा तरुण त्या महिलेच्या घरात घुसला आणि घरात घुसून थेट त्या महिलेच्या बाजूला जाऊन झोपला. जेव्हा त्या महिलेला ही गोष्ट लक्षात आली तेव्हा तिनं आरडा केला, वरडा केला. जोरजोरात आरडाओरडा केल्यामुळं त्या महिलेचे नातेवाईक त्या ठिकाणी आले आणि काय झालं काय झालं जेव्हा विचारलं तेव्हा त्या महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार त्यांना सांगितलं. त्यांनी तात्काळ परभणीचं ग्रामीण पोलीस स्टेशन गाठलं. घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला की अशा पद्धतीनं गावातील त्या पोरानं महिलेच्या घरात घुसून तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला, तिचा विनयभंग केला. त्यानुसार त्यांनी पोलिसांनी त्या ठिकाणी फिर्याद दाखल केलेली आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय घडलंय, ते पोरगं त्या ठिकाणी कशामुळे घुसलं होतं, का घुसलं होतं, याचा सविस्तर तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, महिला, मुली, तरुणी यांना लग्नाचं, नोकरीचं, पैशाचं आमिष दिलं जातं आणि त्याआधीच सगळं काही केलं जातं. त्यामुळे हे जे प्रमाण वाढत चाललंय हे नेमकं कशामुळं वाढत चाललंय, काय वाढत चाललंय, याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.